हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला आज आपल्याला बनवायची आहे पावभाजी. त्यासाठी इथं सिमला मिरची घेतलेली आहे, बटाटा, कोबी, ए कोबी फ्लावर, इथं वाटाणे सोलून घेतलेले आहे आणि हा लसूण. पहिले तर आपल्याला हे आता बटाटे साल काढून कापून बाकी ह्या सगळ्या भाज्या कापून शिजवायच्या आहे. तर चला आता मी कापते या. पहिले तर बटाट्याची साल काढूया. तीन बटाटे घेतले मी इथं. व्यवस्थित साल काढून घ्यायची त्याची. आणि कोबी कोणी कोणी टाकत नाही, पण काय होतं हे मुलं खात नाहीत ना, त्याच्यामुळे ना टाकते. असं खाती नाही, असं टाकल्यावर तरी खातात मग, त्यामुळे. बटाटे निवडू देत नाहीत ना, बऱ्यापैकी खराब निघतात, त्याच्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचा. चला आता याला अर्ध कापायला लागेल. हे बघा, तर चांगलं आहे. हे चॉपिंग बोर्ड घेऊया. कोबी ऑप्शनल म्हणून आहे, तुम्ही पाहिजे असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकला तरी चालेल, पण बाकी हे सगळे पदार्थ लागतातच. व्यवस्थित कापून घ्यायचे छान, बारीकच कापायचं सगळं, म्हणजे पटकन गळतं, जास्त त्रास होत नाही आपल्याला पण. आणि एक एक भाजी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायची आहे.
कोणी कोणी बीट पण टाकतं, पण मला बीट आवडत नाही त्यामुळे मग मी नाही टाकत. ज्याच्या त्याच्या तो आवडीचा भाग झाला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता बीट. आता इथं बटाटा घेतला आहे कापून आपण. चला बाकी भाज्या कापते. तर हे बघा स्वच्छ पाण्याने आपण धुवून घेतले. त्याच्यात आता पाणी टाकूया, जेवढं लागेल तेवढं, जास्त नाही टाकायचं. हे भाज्या भिजायला एवढंच टाकायचं. त्यानंतर टाकूया मीठ, एक चमचा मीठ टाकले आणि टाकूया थोडीशी हळद. आता हे बंद करू आणि व्यवस्थित आता शिजवून घेऊ. चला गॅस ठेव. चला आता याच्या चार पाच शिट्ट्या करून घेऊ, नंतर दाखवते. तर चला आता आपल्याला वाटाणा वाटाणा फ्राय करायचा आहे, तो धुवून घेते मी आता थोडंसं पाणी टाकून.
मग त्याचे काठी पाहून टाक. त्याची काठी बघ, हे पाहून टाक. इथे बस आणि हे बघ, अशी मान काढ, मान काढ, काढ, मला नाही येत ना.
वाटाणा थोडा तेलात फ्राय करून आहे ना मिक्सरला फ्राय करायचं.
नाही येत. चुकीचं बाहेर इथं बस, इथं बस. हे बघ, हे इथे ठेव. हा, काय पण काढ. इथे इथे. हो. काढ. हे काही काढून दाखव. हे काढून दाखव. काढून सांगता बी येत नाही.
तर चला तेल टाकूया आणि त्याच्यात हे वाटाणे टाकून देऊ.
लाईन
आता हे व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचं तेलामध्ये.
बरोबर.
हे बघा आपली भाजी पण शिजली. आता ये नाही ना आपण बारीक करून घेणार.
तुला काय
तर हे बघा आपली भाजी बारीक करून झालेली आहे. आता वाटाण्याचं काढून घेऊ आपण. चला आता फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी इथं घेतलेला आहे कांदा, बारीक टोमॅटो करून घेतलेला आहे. इथं आहे लसूण आणि ही कोथिंबीर. चला इथं तेल टाकून घेतलेलं आहे मी दोन चमचे आणि आता टाकणार आहे अमूल बटर. अमूल नाही आहे, न्यूट्रलाइट आहे. अमूलचं भेटलं नाही त्याची. अमूलचं छान असतं, पण आता आणलं आहे ते आणलं आहे. आता ते टाकलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये टाकूया कांदा. तर कांदा टाकून घेते. हे बघा कांदा टाकला आहे आपण त्याच्यात आणि त्याच्यात हे आपण बा बारीक कापून टोमॅटो घेतलं आहे ते टाकायचं.
काढून
आणि त्याच तेलामध्ये टाकूया लसूण. लसूण पहिले टाकायचा असतो पण मी विसरले, तर काही हरकत नाही, कारण आपण आताच फोडणीला टाकले त्याच्यामुळे होऊ शकतं. बटर छान टाकायचं त्याच्यामध्ये, बटरनेच टेस्ट येते खरं. अजून एवढा क्यूब मी भाजीत टाकणार आहे. तर हे बघा आपण वाटाणे बारीक करून घेतलेले आहे, पण आता आधी व्यवस्थित एकजीव होऊ द्यायचं, त्यानंतर मग वाटाणे टाकायचे, सगळे मसाले टाकायचे. तर हे बघा सुहानाचा मसाला घेतलेला आहे मी, दोन पाकिट आणले होते, तर मी याच्यातून एक टाकलेला आहे आणि दुसरा अर्धा टाकलेला आहे, अर्धा ठेवलेला आहे. तर चला आता आपण जो वाटाणा घेतलेला आहे ना बारीक करून तो टाकूया. व्यवस्थित सगळा काढून घ्यायचा, व्यवस्थित बारीक करायचं. हे बघा टोमॅटो व्यवस्थित हे करून घ्यायचं मिक्स त्याच्यात तेलात, कारण एवढ्या भाज्या बारीक असते आणि टोमॅटो जर शिजला नाही ना तर ते दाताखाली आलं की खूप वेगळंच वाटतं त्याचं, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा आपलं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा आता आपण इथं मसाला घेतलाय आपला, हे लाल तिखट आहे, थोडीशी हळद घेतली आणि हा पावभाजी मसाला आता हा याच्यात टाकूया. आता हा पाच मिनटं थोडा वेळ भाजू देऊया याच्यात. चला तर खूप छान सुगंध येतोय मसाल्याचा. आता त्याच्यामध्ये आपण जे पावभाजीची भाज्या तयार केलेल्या आहे ते याच्यात टाकून घेऊ. सध्या ही पातळ दिसते पण नंतर आहे ना खूप छान हे होतं, म्हणजे जेव्हा आपण गॅस वगैरे बंद करतो थोडीशी थंड होते ना तेव्हा छान घट्टपणा येतो तिला. थोडीशी पातळच ठेवायची त्यासाठी, अशी फिरवून घ्यायची व्यवस्थित, तेव्हा ते एकजीव होतं, नाही तर भाज्या एक साईडला आणि मसाला एक साईडला असं होतं. तरी आले छान दिसते अजून.
नाही, चालेल, चालेल.
दोन गाडीचे.
थोडं पाणी टाकणार आहे मी याच्यात, कारण जास्त घट्ट पण आहे त्याला, त्यामुळं आपोआप आता ती घट्ट होत जाईल थोडीशी.
किती वाजले बाबा? बाबा, बाबा किती वाजले?
पोरांचा आवाज येतोय, थोडं इग्नोर करा.
किती टाइम आहे नऊला?
एक तास आठ वाजले म्हणजे नऊ वाजतील ना.
बाबा, बाबा,
एवढं मीठ टाकूया.
बाबा, मम्मी म्हणली पीठ काय कमी झालं पाहायला गेली.
तर चला एवढा बटरचा क्यूब टाकूया आपण इथं. आणि कोथिंबीर जेवढी आहे तेवढी कोथिंबीर आपण टाकून घेणार आहे व्यवस्थित. तर बघा किती छान दिसते, बघा किती छान दिसते. चला
आजच आहे नाही का?
हे बघा भाजी आपली खूप छान झालेली आहे. तर नक्की बनवून बघा कशी आहे.
बाबा, हे काय झालं? आवाज नाही येत. आवाज नाही येत. आवाज नाही येत.
चला झालेली आहे आपली भाजी. तर नक्की बघा आणि बनवा. Bye bye. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.